लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस पंचायत समिती येथे दिव्यांग साहित्य वाटप, आमदार अरूण लाड यांची उपस्थिती. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयामार्फत दिव्यांग सशक्तीकरणाकरिता ADIP योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत एलिम्को कानपूर या कंपनीमार्फत arts commerce science college Palus येथे पलूस तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना सहाय्यभूत साधने वाटप करण्यासाठी तपासणी व मोजमाप शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. त्यामध्ये तपासणी व मोजमाप करण्यात आलेले एकूण 327 लाभार्थी असून त्यांना मंजूर साहित्याची एकूण संख्या 594 अशी आहे. त्यापैकी 462 इतके कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने या पंचायत समिती कार्यालयाकडे प्राप्त झालेले असून अजून 132 इतकी सहाय्यभूत साधने प्राप्त होण्याची आहेत. प्राप्त झालेल्या साहित्यामध्ये कुबडी, कोपरा काठी, अंधांची काठी, तीन चाकी सायकल, बॅटरीवरील तीन चाकी सायकल, जीवनावश्यक किट, स्मार्टफोन, श्रवणयंत्र, व्हीलचेअर अशा प्रकारचे एकूण 22 प्रकारचे साहित्य आहे. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एलिम्को मुंबई यांच्याकडील या कार्यालयाकडे प्राप्त झालेले साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम पंचायत समिती पलूसचे प्रांगणात आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार अरूण लाड, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने, माजी उपसभापती अरुण पवार, माजी सदस्य रामचंद्र वरुडे, विस्तार अधिकारी दिनकर खाडे आदी मान्यवरांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले. हे साहित्य वाटप करण्यासाठी एलिम्को कंपनीचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी कालच उपस्थित झालेले आहेत. वाटप करावयाचे साहित्य हे त्यांच्याकडून लाभार्थीस तपासणीवेळी देण्यात आलेले स्लिप तसेच आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे तपासून व स्कॅन करून घेऊन देण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी अरविंद माने म्हणाले, दिव्यांग बांधवांना विनंती करतो की केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयामार्फत दिव्यांग सशक्तीकरणकरिता राबवण्यात येत असलेल्या या योजनेअंतर्गत आपणास मंजूर आलेल्या कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचा आपण स्वीकार करावा. कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचे वाटप करण्याची प्रक्रिया साधारणपणे आज दिवसात पूर्ण होईल असे मत यावे गटविकास अधिकारी आणि माने यांनी व्यक्त केले. असे मत यावेळी गटविकास अधिकारी माने यांनी व्यक्त केले.